काही लोक जनसुरक्षा विधेयकाचे एकही अक्षर न वाचता त्या विरोधात बोलत आहे. जर त्यांनी हे विधेयक वाचलं असेल तर कधीच त्यांचा विरोध केला नसता, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नागपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. फडणवीस म्हणाले, जे या विधेयकाचा विरोध करत आहेत ते अप्रत्यक्षपणे कडव्या डाव्या विचारसरणीचे समर्थन करत आहे. या कायद्यामुळे कुणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार नाही. सरकारविरोधात बोलण्याचा, लिहिण्याचा आणि आंदोलन करण्याचा अधिकार नागरिकांना पूर्वीप्रमाणेच मिळालेला आहे. ते पुढे म्हणाले, हा कायदा असा आहे की फक्त बंदी घालण्यात आलेल्या संघटनांशी संबंधित व्यक्तींवरच कारवाई केली जाईल. व्यक्तीला अटक करण्यासाठीही कायद्यानुसार स्थापन करण्यात आलेल्या स्वतंत्र मंडळाची परवानगी घेणे हे बंधनकारक आहे. तसेच बंदी घालण्यात आलेल्या संघटनेला तीस दिवसांच्या आत न्यायालयात जाण्याचा हक्क मिळाला आहे. फडणवीसांनी स्पष्ट केलं की हा कायदा लोकशाही प्रक्रिया पाळून तयार करण्यात आला आहे. पंचवीस सर्वपक्षीय आमदारांची समिती नेमून या विधेयकावर चर्चा झाली. समितीने एकमताने आपला अहवाल दिला. त्यानंतर नागरिकांकडून तब्बल बारा हजार सूचना प्राप्त झाल्या. त्यानुसार विधेयकात आवश्यक सुधारणा करण्यात आल्या. या सगळ्या प्रक्रियेनंतर विधेयक विधिमंडळात मंजूर झालं. हा कायदा म्हणजे भारताच्या राज्यघटनेला उलथून टाकण्याचा कट करणाऱ्या माओवादी प्रवृत्तींविरोधात कारवाई करण्याचे प्रभावी साधन आहे, असं फडणवीस यांनी ठामपणे सांगितलं.